नातेसंबंधामध्ये हा स्ट्रेस येतोय. घरोघरी मातीच्या चुलीत, प्रत्येकाच्या घरी, म्हणजे जे आपण म्हणतोय की ह्यांनी असं वागावं, ह्यांनी तसं वागावं, जे काही आपल्या मनात विचार आहेत त्यामुळं अरे ह्यांनी असं का वागलं, तसं का वागलं, त्यामुळं हे जे स्ट्रेस आपल्याला येतोय, इमोशनल स्ट्रेस. तर नातेसंबंधामध्ये मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट होऊ शकते, तिथं सुधार कार्य होऊ शकत नाही, तिथं स्वीकार कार्य होऊ शकतं. जो जसा आहे तसं पहा, लोकांना तसं पहा जसे ते आहेत, तसं पाहू नका जसे तुम्हाला ते हवे आहेत. येस, हे सिम्पल आहे, बोलायला जितकं सिम्पल आहे, हा हे बोलायला ऐकायला खूप छान वाटतंय, पण जेव्हा प्रॅक्टिकली अप्लाय करायला जातो आपण, अरे हे वाटतं तेवढं सोपं नाही आहे. येस, आणि साहजिक आहे तसं, नातेसंबंधामध्ये आहेच तसं. कारण की एक लक्षात घ्या की माणूस, एक लक्षात घ्या, बाहेर अख्ख्या जगाशी लढू शकतो, बाहेर अख्ख्या जगाशी लढू शकतो, पण घरात नाही लढू शकत. त्यामुळं तिथं समजून घेणं गरजेचं आहे आपल्याला की जे जसं आहे तसं पाहणं गरजेचं आहे, जे जसं आहे त्याला तसंच पाहणं. जसं की हा माईक आहे, तर हा माईक ब्लॅक कलरचा आहे, हा मरून कलरचा का नाही, हा ग्रे कलरचा का नाही, हा असा आहे, ह्याला ब्लॅकच पाहणं गरजेचं आहे. जो जसा आहे त्याला तसंच पाहिलं तर त्रास कमी होईल.